विचारतात ना, मुलगी का दूर केली, मुलगी दूर का केली? तर निदान एक तरी मला असं वाटते की हे कंडिशन बघायला किंवा मला या कंडिशनमध्ये बघायला माझी मुलगी इथं नाही आहे, बरोबर ना? बस एवढंच बोलायचं आहे. परंतु जेव्हा आपण दुःखात असतो ना, तेव्हाच आपल्याला लोकांचे खरे रूप दिसतात की लोक काम पडल्यानंतर आपल्यासोबत किती गोड गोड बोलतात आणि त्यांचं काम निघालं की मग तू कोण. समजते, पण खातं लागेनच ना.
करू काय करू? मोत ये रे म्हणलं बा मला पटकन.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
तर आईला अजूनही बरं नाही आहे आणि आईला मला उद्या टेस्ट करायला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. आताच मी संध्याकाळचे दिवे वगैरे लावलेले आहेत आणि बाप्पाची आरती केलेली आहे. तर आता थोडंसं मेडिसिन घेऊन येते मी आणि उद्या आईला अजून मलेरिया आणि टायफॉईडचं टेस्ट करायला घेऊन जाते. फक्त वाईट या गोष्टीचं वाटते, आईने जन्म दिला दोन मुलं आणि मुलीला, पण जबाबदारीचं ओझं सध्या फक्त माझ्या खांद्यावर आहे. तिच्यातून एक सांत्वना अशी बरी वाटते की निदान माझी मुलगी तरी सध्या या टेन्शनच्या दूर आहे. म्हणूनच मी या टेन्शन तिला नको आहे, आपल्या फॅमिलीत असा वादविवाद होत राहतो, हे होत राहतो, याच्यासाठी मी तिला तिकडं ठेवलेलं आहे. परंतु खूप लोक मला विचारतात ना, मुलगी का दूर केली, मुलगी दूर का केली? तर निदान एक तरी मला असं वाटते की हे कंडिशन बघायला किंवा मला या कंडिशनमध्ये बघायला माझी मुलगी इथं नाही आहे, बरोबर ना? अजून किती परीक्षा घेणार आहे देव, काय माहिती. रडू नाही मग काय करू, काय करू सांग ना.
काही दीदी काही भेटत नाही दीदी.
कधी होईन आजीची तब्येत चांगली?
दीदीची स्वामीची दीदी येते ना.
हा इकडे बघ, कधी होईन आजीची तब्येत चांगली?
आजीची तब्येत चांगली.
तर मी आता जाते, मेडिसिन आणते आईचं. स्वराजला पण मला सोबत घेऊन जावं लागतं. एक बहीण पाहिजे असती यार, खरंच. निदान एक बहीण असती तर ती माझ्यासोबत आली असती.
काय
चल बेटा.
चल मामा.
काहीच तर फरक नाही पडून राहिला गोळ्या घेऊन.
फरक पडून नाही आला, आपण त्याच्यावर काही जेवणच करून नाही आलो. जात नाही ते आम्हालाही समजते, पण खातं लागेनच ना.
करू काय करू?
धीरे म्हणलं बा म्हणे पटकन.
भरपूर लोक मला कमेंटद्वारे पॉझिटिव्ह सपोर्ट करतायत आहे, त्यांच्यासाठी खरंच मनापासून thank you so much. आणि काही निगेटिव्ह लोक म्हणतायत की नाटकं आहे, ड्रामा आहे, तर मला त्यांना सांगायचं आहे की नाटकाचा आणि ड्रामाचा प्लीज तुम्ही म्हणजे पात्र बनू नका किंवा म्हणजे सहभागी बनू नका, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण निगेटिव्ह लोकांना उत्तर देणं किंवा त्यांना महत्त्व देणं मी सोडून दिलेलं आहे. कारण पॉझिटिव्ह लोक माझ्यासोबत भरपूर आहेत आणि माझ्या आईसाठी ते प्रार्थना करत आहे आणि माझी आई म्हणूनच थोडी थोडी का होईना रिकवर होत आहे. आता तुम्ही सर्वजण विचारत आहे आईला काय झालं, तर आईचं कसं झालेलं आहे, आई शेतात जात होती, उपाशी पोटी चहा भरपूर घेत होती, त्याच्यामुळे तिला भरपूर बिमाऱ्या झाल्या. तिचं हिमोग्लोबिन कमी झालं, तिच्या पेशी कमी झाल्या, तिचं वजन कमी झालं, तिला इन्फेक्शन झालेलं आहे. असं भरपूर काही रिपोर्ट्समध्ये आलेलं आहे जे की मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता मी मेडिसिन आणली आईची आणि मी इथं पनीर आणलं होतं स्वराजसाठी. आता स्वराजना TV बघतो तर आईचं डोकं दुखते, त्याच्यामुळे नाईलाजास्तव मी स्वराजला मोबाईल दिलेला आहे. दूध आणलेलं आहे आईला मेडिसिनसोबत घ्यायला. हे पनीर आणलं होतं, याच्यातलं थोडंसं पनीर मी स्वराजला तळून खायला दिलेलं आहे आणि तो पनीर आणि पराठा त्याने खाल्लेला आहे. आता माझं जेवण फक्त बाकी होतं, तर आई म्हणे मी जेवण वगैरे करत नाही, मला फक्त दूध आणि ॲपल दे. तर मी दूध गरम केलेले आहे आणि हे एक भाकर माझ्यासाठी टाकलेली आहे. मी सध्या काय कंडिशनमध्ये आहे ना हे मलाच माहिती आहे. आणि मला जर ड्रामा करायचं असतं ना तर मी माझ्या नवऱ्याचं चॅनल उघडलं असतं, माझ्या सर्व फॅमिली लोकांचं चॅनल उघडलं असतं आणि मस्त आम्ही पैसे कमावले असते. इकडून मी व्हिडिओ टाकला असता, तिकडून माझ्या भावाने वहिनीने व्हिडिओ टाकला असता. परंतु तसं आम्ही करत नाही आणि करणारेही नाही. जे आहे ते आहे, माझं रिअल आहे आणि बस मला एवढंच बोलायचं आहे. तर इथं माझ्यासाठी मी एक भाकर टाकलेली आहे आणि आईला मला ॲपल द्यायचं होतं, तर हे एक मी ॲपल धुवून घेतलेलं आहे आणि चिरून आता आईला देणार आहे. परंतु याच्यातलंही आईनं तीन जे असतात ना, तीन फोडी खाल्ल्या, एक फोड स्वराजने खाल्ली आणि ग्लासभर दूध घेतलेलं आहे. ते पण जबरदस्ती तिला दूध द्यावं लागतं, ती दूध पण घेत नाही. आणि एक मनाला सांत्वना अशी आहे की अशा कंडिशनमध्ये स्वराज निदान इथं स्वरा इथं नाही आहे ना, ते मला खूप बरं वाटते. कारण माझ्या आईला या कंडिशनमध्ये बघून मला किती त्रास होतो आहे, तर मला अशा कंडिशनमध्ये बघून की माझ्या मम्मीच्या मागे किती सारं टेन्शन झालेलं आहे, आजीचं, शॉपचं, सर्वांचं, तर स्वरा किती म्हणजे हे किती तिने टेन्शन घेतलं असतं, बरोबर ना. त्याच्यामुळं मला असं वाटते बरं झालं स्वरा इथं नाही आहे आणि खूप बरा. फक्त एक ॲपल दिलं होतं मी तिला, त्याच्यातले तिने अर्ध ॲपल खाल्लं. हे बघून मला पण जेवण जात नाही. मी फक्त माझ्यासाठी.
जेवायची तर इच्छा माझी पण नाही आहे. आता जेवढी जाणार तेवढी मी जेवते. तर मला ना जेवण करायची अजिबात इच्छाच नव्हती, तर थोडीशी मिरची आणि भाकर मी जेवण केलेलं आहे. तर चला, जेवण वगैरे जेवण तर झालं नाही, एक भाकर केली, अर्धीच भाकर खाल्ली मी आणि थोडा वेळ लाईव्ह घेतलेली आहे. तर असं आहे. आता बघते, आई तर झोपलेली आहे, तिने फक्त ॲपल वगैरे खाल्ला आणि पपई खाल्लं. तर आता उद्या मी अजून टेस्ट करते आणि बघते उद्या म्हणजे चांगल्या म्हणजे जिथे आईला आराम पोचला होता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, रिपोर्ट काढते आधी, डेंग्यू आहे की टायफॉईड आहे, मलेरिया आहे, काय आहे. आणि जसे रिपोर्ट निघतील तसं आता स्वराजची शाळा पण बुडू देते मी 7 ते 8 दिवस. आणि शॉप पण नाही तरी आपलं 15 दिवस बंद आहे, अजून 15 दिवस बंद. पण आईची तब्येत मी ओके करूनच हे करते. बस एवढंच बोलायचं आहे. परंतु जेव्हा आपण दुःखात असतो ना, तेव्हाच आपल्याला लोकांचे खरे रूप दिसतात की लोकं काम पडल्यानंतर आपल्यासोबत किती गोड गोड बोलतात आणि त्यांचं काम निघालं की मग तू कोण आणि मी कोण. तर कसं हे संकट आहे, नैसर्गिक आहे, तब्येत खराब होणे, हे ते. आणि बहुतेक त्याच्यात असं पण कारण असू शकते की मुलं भेटायला येत नाही आहेत वगैरे, आपण आपल्या मुलांसाठी एवढं केलं तरीसुद्धा ते आपल्याला बघायला येत नाही, हे पण टेन्शन असू शकते आईला. तर उद्या मी सविस्तर आईसोबत याच्यावर बोलते. तर चला, thank you so much, तुम्ही कमेंटद्वारे मला भरपूर हिंमत दिली. आणि चला मी तुम्हाला आई दाखवते.
होईल तेवढे पॉझिटिव्ह बोला, निगेटिव्ह प्लीज बोलू नका, कारण सध्या माझी कंडिशन खूप खराब आहे. आणि कसं आहे, तुम्हाला सपोर्ट करणं होत नसेल तर तुम्ही ना माझे व्हिडिओज बघू नका. तुम्हाला जर नाटकं ड्रामा वाटते ना तर प्लीज तुम्ही बघू नका. आणि तुमच्यासाठी जर हे नाटकं ड्रामा असेल ना तर एन्जॉय करा, मनोरंजन करा आणि सोडून द्या, बस एवढंच मला सांगायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी मी लगेच स्वराजला शाळेत सोडलं आणि लगेच मी यांना आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलेली आहे. आणि इथं आम्ही भरपूर टेस्ट केला, म्हणजे पूर्ण बॉडी चेकअप केला आणि त्याला आम्हाला 1 ते 2 तास लागलेले आहे. आणि भरपूर असे आई थकली होती आणि आईना कुठं पण अंगच टाकून देत होती, म्हणजे आईला ना बसणंसुद्धा होत नाही आहे. आणि स्वतःकडे लक्ष दिलं नाही ना तर एवढ्या बिमाऱ्या एकदम होतात. तर मी तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे, कारण माझ्या हातात जोपर्यंत रिपोर्ट येणार नाही ना तोपर्यंत मला पण माहिती पडणार नाही नेमकं आईला काय झालं. परंतु डॉक्टर एवढंच सांगत आहे की यांनी यांच्याकडे लक्ष दिलं नाही, चहाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे हा त्रास होतोय. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.